सध्याच्या वातावरणात झालेला बदल पाहता म्हणजे आपण हिवाळ्याकडून उन्हाळ्याकडे आलेलो आहोत आता आणि हे जे क्लायमेट चेंज म्हणजे वात वातावरणात अचानक बदल होतात त्यामुळे अनेक प्रकारचे आजार आपल्याला बघायला मिळतात उदाहरणार्थ आता सध्या आपल्याकडे सर्दी खोकला ताप याचे रुग्ण बऱ्यापैकी आहेत त्याप्रमाणेच आपल्याकडे सध्या लूज मोशन्स म्हणजे डायरिया टाईप संडासचे वगैरे रुग्ण जास्त प्रमाणात येत आहेत आता ह्या दोन तीन दिवसात तर ह्या रुग्णांचं प्रमाण अत्यंत जास्त प्रमाणात वाढलेलं लक्षात येते जे आमच्या रुग्णालयात एकूण बेड आहेत तर त्यापैकी आता सध्या सर्व बेड हे फुल आहेत त्यापैकी पंधरा ते वीस पेशंट हे फक्त डायरियाचे आ... लक्षणांसाठी ॲडमिट झालेले आहेत तर अशा पद्धतीनं हे रुग्ण काय येतात तर वातावरणातल्या बदलामुळे किंवा आत्ता जे उन्हाळ्यामुळे लोकांचं बाहेरचं खाणं किंवा थंड पदार्थ खाणं होतं त्यानंतर उन्हात फिरलं होतं तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांनी कटाक्षाने टाळायला हव्यात असं मी लोकांना आवाहन करू इच्छिते कारण की थंड पदार्थ एकदम खाल्ल्याने किंवा बाहेरचे उघड्यावरचे पदार्थ खाल्ल्याने शिळे अन्न खाल्ल्याने डायरियासारख्या समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते तर लोकांनी ह्या गोष्टींचं जराशी जाणीव ठेवली पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये साधा हलका आहार ताजं शिजवलेलं अन्न कुठलेही उघड्यावरचे पदार्थ खाल्ले जाणार नाहीत याची काळजी घ्यावी तसेच ह्या दिवसातील पाणीसुद्धा खराब होण्याचे खराब असण्याची शक्यता असते तर पाणी प्रत्येकानं उकळून आणि गार करून किंवा गाळून अशा पद्धतीनं व्यवस्थित स्वच्छ पाणीच पिले जाईल याची दक्षता घेणे आवश्यक आहे जेणेकरून आपल्याला डायरियासारखे आजार टाळता येतील किंवा त्याचे होणारे कॉम्प्लिकेशन्स आपल्याला टाळता येतील आत्ता सध्या रुग्णालयात आत... <coughs> ज्या प्रमाणात पेशंट ॲडमिट होत आहेत त्यानुसार आमच्याकडे जे काही अवेलेबल बेड आहेत तीच बेड आपल्याकडे ग्रामीण रुग्णालयात अवेलेबल आहेत पण सध्या सर्व बेड फुलफिल आहेत तर रुग्णांनी कुठेही घाबरून न जाता किंवा गोंधळून न जाता रुग्णालयाशी संपर्क साधावा आमच्याकडे सुविधा उपलब्ध असल्यास अवश्य आवश्यक रुग्णांना आवश्यक आवश्यक ते उपचार दिलेच जातील जर आपल्याकडे बेड उपलब्ध होत नसतील तर अशाही रुग्णांसाठी आम्ही आजूबाजूच्या दवाखान्या फॉर एक्झाम्पल सोळापूर ग्रामीण रुग्णालय किंवा गारगोटी ग्रामीण रुग्णालय येथेही संपर्क साधून तेथेही सांगून ठेवलेलं आहे म्हणजे अगदी गरज वाटली तर रुग्णांनी तिथेही जाण्यास हरकत नाही जे रुग्णांना आपल्या स्तरावर आपण सुविधा देऊ शकतो किंवा उपचार देऊ शकतो त्यांना आम्ही इथे उपचार देऊ ज्या रुग्णांना जास्त प्रमाणात त्रास होत असेल अशा र रुग्णांना पुढे सी पी आर रुग्णालय येथे संदर्भित केले जाईल तरी लोकांनी कुठल्याही पद्धतीनं घाबरून न जाता नागरिकांनी ह्या गोष्टींना घाबरून न जाता व्यवस्थित दवाखान्याशी संपर्क साधावा आणि योग्य ते उपचार स्वतःवरती करून घ्यावे असे आवाहन मी करते या निमित्ताने धन्यवाद